कोणासाठी करता? माझ्यासाठी करत असलं तर मला म्हणलं असता, बाई तुला काय पाहिजे काय नाही, तू बिंदास्त घे, मनसोक्त घे. याचा कलरच चांगला नाही, तू असलं घालणार आहे आता काय? अगं काय ते चांगलं दिसेल का तुला? ही साडी कसली बकवास आहे, काय ते चांगली दिसते का? ड्रेस केला, अगं तुझा कलर काय चांगला दिसणार नाही. आणि पांढरे कपडे तर लगेच घाण होतात, आपल्याला प्रवास करायला लागतो, नको घेऊ. असले तुमचे बोलणे असते. काय घ्यायचं म्हणलं का हा सगळ्यांसोबत घेऊ नको, सगळ्यांसमोर घेऊ नको का, मला नाही घेऊ वाटत. होय हो.
काय वरडाय झालंय ग?
हे ऐका आणि सांगते, कानाचं जरा पडदा मोठं करून ऐका, नसल होत तर खिळ्यानं छिद्र पाडा त्याला आणि मोठं करा नाही का काय तुमच्यासाठी खास आहे.
आपका पार्टनर आपके साथ लॉयल है या वो झूठा है? पहला, यदि आपका पार्टनर बार बार आपने हर
आणि इकडे बघ.
ऐका नीट ऐका, काय कानाचं पडदा खोला.
बात में कमी निकालता है और दूसरे लोगों के साथ आपको कंपेयर करता है तो वो आपके साथ लॉयल नहीं है, वो झूठा प्यार करता है। दूसरा, यदि आपका पार्टनर आपकी फीलिंग्स की कदर नहीं करता और अपनी जरूरत पड़ने पर आपसे बात करता है तो वो आपके साथ लॉयल नहीं है, वो आपको
खोटं बोलती बाई ती.
खरं बोलती बाय,
झूठा प्यार करता है। तीसरा, आपके पार्टनर का आपको गाली देना, गाली देना, अपशब्द बोलना
तिला काय काम नाही म्हणून बोलती.
तिला काय काम नाही, ती खरं खरं बोलती.
और यदि आप रोती गिड़गिड़ाती हैं, उसके आगे मिन्नत माने सीजे तो समझ लीजिए वो लॉयल नहीं है, कोई झूठा प्यार करता
हिला हिला काय काम नाही सध्या आता, त्यामुळे बोलती तसं काय पण बोलते तिला.
है। आपके पार्टनर
नीट ऐका एकदा, नीट ऐका, ऐकतच बसा ती
नीटच ऐकतोय. काय मग आज सारखं ऐकत बसू काय?
का आपको गाली
म्हणजे ज्ञान येईल ना डोक्यात.
काय आहे यात एवढा?
हा बघा,
हा थांब. हा
ये तीन लक्षण बताते हैं कि आपके रिलेशनशिप में आपका
तीन लक्षणं सांगते,
मग माझं काय, माझंच नाही तसं काय?
पार्टनर लॉयल है या वो झूठा है।
तुमची लक्षणं ह्यातले दोन आहे ती.
पहला, यदि आपका पार्टनर बार बार आपने हर बात में कमी निकालता है और दूसरे लोगों के साथ आपको कंपेयर करता है तो वो आपके साथ लॉयल नहीं है, वो झूठा प्यार करता है।
ही पहिलं लक्षण तुमच्यात आहे.
दूसरा, यदि आपका पार्टनर आपकी फीलिंग्स की कदर नहीं करता और अपनी जरूरत पड़ने पर आपसे बात करता है तो वो आपके साथ लॉयल नहीं है, वो आपको झूठा
प्रेम जुट आहे माझं, खरं आहे.
ही दुसरं ऐका,
प्यार करता है। तीसरा, आपके पार्टनर का आपको
आता किती आहे ते अजून?
अजून एक आहे.
गाली देना, गाली देना, अपशब्द बोलना और यदि आप रोती गिड़गिड़ाती हैं, उसके आगे मिन्नत माने और तब भी उसका मन ना पसीजे तो समझ लीजिए वो लॉयल नहीं है,
ही शिव्या देणं, अपशब्द बोलणं, रडत असले तरी सोडून जाणं, तसंच ही लक्षण आहे तुमच्यात.
अगं या बायला काय काम नाही, त्यामुळे बोलती तशी ती.
आणा इकडं मोबाईल. बोलत नाही, रियालिटी बोलतीये. तुम्हाला माणसात माझा अपमान, आपल्यात नाही भांडण नाही लावत हो, तिनं रियालिटी सांगतीये.
उगा ते आपल्यात भांडण लावायला लागली नवरा बायको ती लोक. त्यांच्या दोघात होत असेल तसं म्हणून ती रिअलिटी मांडते.
त्यांच्या दोघात नाही, ती आपल्या दोघात होते ना. तुम्ही माणसात माझा कमीपणा करता. मी कुठली साडी माझ्या आवडीने घातली, हीच का घातली, ही कशाला घातली, काय तर छान दिसते का, दुसरी घाल, असंच कर तसंच कर, कशाला मला म्हणायचं माणसात मग?
<laughs> माझी बायको आहे, मला आवडेल तसं मी ठेवेल ना.
हा तुम्ही मला आवडेल तसं राहता का?
ऐको, त्या बाईच्या घरी जाऊन मी तिथं बसशील बघ तिचा सांगतोय.
दाढी काढा मग, जा बसा, भांडण करायचे ती करा, पण तुम्ही मला माणसात का मला तसं बोलता? आणि मी पण आज म्हणत होते मला पण महादेवाला यायचं, ते गपचूप निघून का गेला तुम्ही?
कुठनं कुठं चालली तू?
कुठनं कुठं चालले जाणार, मग ती खरं बोलती का नाही?
अयो. अगं खोट आहे का ते सगळं? माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, माझं लय जीव आहे तुझ्यावर.
आणि मी प्रेम नाही, मी कुठली पण गोष्ट करायची म्हणल्यावर तुम्हाला का नको वाटतं?
मग कोणाला नको वाटतं?
तुम्हाला.
काय नको वाटतं?
तुम्हाला मी काय करायचं म्हणलं नाही, मारणार म्हणजे मारणार.
थांब, लांब बसू दे, मला मारायला लागली तू.
माझं मी काय करायचं म्हणलं का नाही करायचं, तुम्ही करायचं म्हणलं का हा करायचं.
काय असं वागायला लागली पूजा तू? आड तिचा नंबर तिच्या बाईचा मला, तिच्याकडे बघतोच लागा.
जावा जाऊन घ्या, जावा बघता जा. रियालिटी बोलली ती.
काय रिअलिटी बोलली? अगं पण माझं प्रेम तुझ्यावर आहे की ग पूजा, नाही कोण म्हणलं तुला?
काय नाही कोण म्हणलं?
आणि कधी मी तुला शिवाय दिल्या? कधी म्हणजे असं कामापुरतं बोललो तुला?
दिल्या मला किती वेळा दिल्या. बोलता तुम्ही व्हिडिओ काढापुरतं ग बाय, माझी घाल की ग बाय, आपल्याला व्हिडिओ काढायचे, साडी घाल नाहीतर ती ड्रेस घाल, ती छान छान व्हिडिओ काढूया.
काय तिनं काय काय डायलॉग मारलं सांग बरं मला.
काय काय मारलं?
हा, काय काय बोलली ती सांग बरं.
ती म्हणली की जर तुमचा पार्टनर तुम्हाला कामापुरता यूज करत असेल, त्याच्या कामापुरतं तुमच्या जवळ असेल तर ती तुमच्यावर प्रेम करत नाही. तिने अजून एक गोष्ट अशी म्हणली की ती तुम्हाला रडत्या अवस्थेत कसं पण सोडून जात असेल तर ती म्हणजे रडत्या अवस्थेत तुम्ही इमोशनल असाल, ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या पार्टनरची गरज असते त्यावेळेस ती माणूस निघून जाईल, तर ती तुमच्यावर प्रेम करत नाही.
मग काय करतय?
काय करते मग?
टाइमपास करतय काय?
मग
लग्न केलंय तुझ्या बरोबर, सुधार की जरा.
तुम्ही सुधरा की.
उगा कोणाचं बी ऐकून नवऱ्यासोबत भांडण करते, तुला कळलं पाहिजे जरा.
करणार. आणि लोकांबरोबर कम्पेअर करता मला, ही असं राहते, ती तसं राहते, ही बघ कसं राहते, ही साड्या घालते, ती साड्या घालते ती.
कोण म्हणलं? कोण म्हणलं? मी कम्पेअर केलं काय तुला?
केलं तुम्ही किती वेळा तर केले की बघ दुसऱ्या किती छान व्हिडिओ काढते तर तू व्हिडिओ काढत नाही.
कधी केलं? काय केलं?
मग मी काय करते, मला जसं येतं तसं काढते, जशी मला ऍक्टिंग येते तशी.
मला लोकांचं काय घेणं देणं नाही, मी नाही करत.
मग तुम्ही मला कम्पेअर का करता?
मी उगा म्हणतो, चेष्टा करतो तुला.
मग मी मला ड्रेस घ्यायचे म्हणले का कुणाचं बघून? मी तुम्हाला माहिती का मी इन्स्टा ओपन करत नाही, मी इन्स्टावर बघत पण नाही की कोण कसं राहतं कोण कसं नाही. मला जसं राहावं वाटेल तसं मी राहते ना.
मग मी तुला काय म्हणलं? मी कधी बोललो तुला असं?
काय म्हणलं, काय म्हणला तुम्ही?
नाही, सिरियस विषय, मी कधी बोललो?
मग मला काल ड्रेस का काढायला लावला, दुसरा ड्रेस का घाल म्हणला?
मला ते आवडलं नव्हतं.
मग मला आवडलेला ना, माझं कुठं आहे?
मग माझ्या नवऱ्याचं म्हणणं तसं ना राहणार नाही तो का?
नाही राहायचं मला. माझी आवड निवड आहे का नाही? का तुमच्या आवडीनिवडीसाठी माझ्या आवडीनिवडीचा मी काय नरड दाबू?
तुला राहायचंय तसं राहा.
मग तुला राहायचंय दुसरा.
म्हणजे माझ्या आवडीनिवडी तू काय करणारच नाही का?
तुम्ही माझ्या आवडीनिवडी करता?
काय करत नाही?
काय करत नाही? मी सांगितलेलं ऐकता, तुमचं खरं करता, तुमचं सगळं खरं असतं. मी कुठं हाय यात मला फक्त सांगा. तुमचं सगळं तुम्ही सगळं करता, मी काय नाही करत.
अवघड आहे.
मी नुसती रिकाम टेकडी बसते, माझी काय मेहनत नाही, मी काहीच नाही करत.
मी असं म्हणलं का पूजा रडायला?
म्हणता तुम्ही मला दाखवून देता. मी सकाळी किती वेळा म्हणलं मला देवाला यायचंय, महादेवाला यायचंय, तुम्ही काय केलं? गपचूप निघून गेला का नाही?
गपचिप नाही गेलो, तुला सांगून गेलोय.
मग तोंड मी जाऊ नका म्हणजे तोंड कसलं केलं, कसलं नको झार.
मला माहित आहे, एकदा सकाळ सकाळ नाही ना गेलं तर परत नाट लागतोय.
मग मला जाऊ वाटत नाही का? तुम्ही एकटंच बघताय. तुमच्यापेक्षा मी तुमच्यासारखं नाही की ही वार पाळत नाही तेव्हा मी सगळे वार पाळते. एकादश, चतुर्थी, सोमवार, शुक्रवार, रविवार, गुरुवार पण पाळते.
तुमच्यासारखं तर नाही ना, मनी नाही भावन देवा मला पाव.
कुठं कुठं जाऊन तुला सांगतोय मी.
जाणार मी. तुम्ही का माझं ऐकत नाही? तुम्ही दुसऱ्यांसाठी मला माझंच काय ऐकत नाही, दुसऱ्यांचंच काय ऐकता?
कोणाच ऐकलं?
ऐकता तुम्ही. मी तुम्हाला जी गोष्ट करू नको म्हणाल ना ती गोष्ट
उगा तुला गोडी सांगतो, भांडण करून माझ्यासोबत तुला
बुक्की घालेल नाकावर, बोलला तर लय आवाज करून. माझं ऐकून घ्यायचं, मग ही तुम्ही माझं बोलणं ऐकून घेत नाही. मी काय सांगते ती तुम्हाला पटत नाही, लगे हुसकवता, म्हणून तुम्ही माझ्यावर प्रेम नाही करत.
डोळ पुसत पाणी पुस डोळा, लोक बघायला लागलं तर माझ्याकडे ग.
नाही पुसायचं मला डोळं. बघू द्या, बघू द्या, नाही पुसणार, नसते पुसत.
डोळ पुस ग, डोळ पुसायचा आवाज काढ, लोक बघते ती माझ्याकडे ग.
बघू द्या लोकांना काय काम आहे, ज्याच्या त्याच्या घरी मातीच्या चुली.
अगं माझी इज्जत आहे अगं पूजा.
मला मग तुम्ही का नेलं नाही का? गपचूप निघून गेला.
नेतो तुला अजून नेतो.
आता नेणार का? किती माझी शपथ पण तुम्ही खोटी खाता.
कधी खाल्ली कुठे शपथ?
किती वेळा आता खाल्ली?
ए खाल्ली,
पाळत नाही शपथ. तुम्ही म्हणला तुम्ही चेष्टानं मला मारत होता, मी मला जोरात धपका लागायला मी शपथ घातली तरी तुम्ही मला त्याच्यानंतर धपका आणलाय. मग का माझी चुकून का लागला?
चुकून लागला असेल.
मग का लक्षात राहत नाही? प्रेम असणारा माणूस असं करत नाही. ज्याच्या त्या व्यक्तीबद्दल काय वाटत नाही ना, त्या व्यक्तीची काही किंमत नसते ना आपल्या मनात, त्या व्यक्तीबद्दल काय नसतं ना, त्या व्यक्तीला तसं करतात ती माणसं. मग मी असं समजू का माझ्याबद्दल तुमच्या मनात काय नाही, तुम्हाला फक्त मी तुमच्या घरातल्या कामासाठी तुमच्या व्हिडिओसाठी आहे असं समजू का? मला इमोशनल नाहीत का?
अगं
का माझ्या इमोशनलचा खेळ खंडोबा करायचाय?
अगं तू माझी बायको आहे पूजा, तू माझी अर्धांगिनी आहे.
बायको काय अर्धांगिनी, अर्धांगिनी सारखं काय वागवलं मला?
काय नाही वागवलं ग तुला पाहिजे त्यावेळेस.
या व्हिडिओ मधनं ऐकवलं की कळलं की जेव्हा
अगं ती बाय खोटं बोलती, तिला काळाच दाबतो, ती गावती मला फक्त.
तुम्ही मला किती वाजता फोन केलता, मी म्हणलं माझ्या हाताला का बसलाय, माझा हात दुखत, मग जोर आला मला तेव्हा माझा हात दुखत होता.
मग तुला दवाखान्यात आता कसं भांडायला माझ्यावर जोर आला ग?
तुम्ही मला आल्या आल्या विचारलं का पूजा तुझा हात दुखतोय का, कमी आला का, जायचं का? येऊन डायरेक्ट घरात मोबाईल बघत बसला.
कोणासाठी करतो का मी सगळं?
कोणासाठी करता? मला काय माहिती कोणासाठी करता. माझ्यासाठी करत असलं तर मला म्हणलं असतं बाई तुला काय पाहिजे काय नाही, तू बिंदास्त घे, मनसोक्त घे. ही घ्यायला लागलं का? असं ही मला आवडलं, मला हीच आवडलं नाही.
तुला आज 10,000 रुपये देतो, जाऊन काय घ्यायचं ते घे. 10,000 रुपये देतो, काय घ्यायचंय ते घे.
याचा कलरच चांगला नाही. तू असलं घालणार आहे आता? काय अगं काय ते चांगलं दिसेल का तुला? ही साडी कसली बकवास आहे, काय ते चांगली दिसते का? ड्रेस केला अगं तुझा कलर काहीच चांगला दिसणार नाही. आणि पांढरे कपडे तर लगेच घाण होते, आपल्याला प्रवास करायला लागतो, नको घेऊ. असले तुमचे बोलणे असते. काय घ्यायचं म्हणलं का हा सगळ्यांसोबत घेऊ नको, सगळ्यांसमोर घेऊ नको का? मला नाही घेऊ वाटत, सगळे खर्च करते तसं मला करू वाटत नाही, मला फिरू वाटत नाही, मला माझ्यासाठी स्वतःसाठी काय तर घेऊ वाटत नाही. स्टेशनरी सामान घ्यायला लागलं मला खोटं घातलेलं आवडत नाही. मान्य केलं मी खोटं पण घालत नाही, मला आवड आहे खोटे ज्वेलरी घालायची, पण तुमच्यासाठी मी खोटी ज्वेलरी पण घालत नाही.
बरं जाऊ, तुला जे करायचं ते कर. आज 10,000 रुपये देतो तुला खर्चाला.
10,000 देतो, पैशाच नसते हो माणसाला.
बरं दोघं जाऊ आपण, पाहिजे ते घेऊ. लोक ह्यांना सुद्धा दाखवतो तुला खरेदी केली का नाही.
आणि मी तुम्हाला म्हणलं ना, ही ड्रेस कसा दिसते हो, काय तरी दिसते म्हणजे माझ्या आवडीचं काय नाही.
तर मित्रांनो, आज मी हिला शॉपिंग करायला घेऊन जातो. काय घ्यायचं ते घेऊ द्या, मी काय सुद्धा बोलणार नाही हिला. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच.
बघायला भेटेल म्हणजे मी सगळं सांगावंच लागेल तुम्हाला. तुमच्या मनानं डोकं नाही की बाय बा आपल्या बायकोला काहीतरी घ्यावं वाटत असेल, तिला पण इच्छा होत असेल काहीतरी शॉपिंग करायची, खरेदी करायची, आपण द्यावं तिला. धर बाय 10-12 हजार रुपये की कर तुला मनसोक्त, मी तुला काहीच अडवणार नाही. रोज कशाला उगं फालतूक मध्ये खर्च करती, ही कशाला घेती, ती कशाला घेती, म्हणजे मी काय घ्यावं का नाही घ्यावं
काय एवढं लोड घ्यायला लागली? त्या बायमुळे झालंय सगळं.
होतं त्या बाईमुळे. ती बाई खरं बोलली म्हणून मला भांडवावं असं वाटलं तुम्हाला, कारण की तिनं जी बोललेली शब्द ना शब्द खरा होता. आणि जेव्हा मला तुमची गरज असते, जेव्हा मी त्रास होत असते ना, तुम्ही बाहेर निघून जाता, थांबत नाही की आपल्या बायकोला त्रास होतोय. आणि मी म्हणजे किती सेवा करायची, तुमचे पाय दाबायचे, डोकं दाबायचं, मग तुम्ही मला असं करता ना, म्हणून मला तुम्हाला आता आजारी पडल्यावर बघू पण वाटत नाही, दाबू वाटत नाही तुमचे पाय बी डोकं बिकं. म्हणजे मला वाटतं की माझं ना मी सगळं करावं, मी सगळ्यांची काळजी घ्यावी. जेव्हा मला सगळ्यांची गरज असते कुठे गेलेले असते सगळे.
मी नाही का तुझी मग येत नाही तुझ्यापाशी आजारी पडल्यावर.
आताच बघितलं की लय नाही, आताच बघितलं हात.
हा हा, नाही नाही, तुझ्या त्या हाता अंग अंग मस्तीने केले. मुलका मागाची गाडी तू फेकली या.
मग काय करू, पाणी भरून भरून एक तर हात दुखायला लागलेले, त्याच भरलेल्या पाण्यात पोरं गाडी बुडवायला लागली चिखलाची, मग मला त्रास होत नाही का? मी एखादी घागर आज म्हणलं तर नाही, मला बाहेर जायचं असते तेव्हा विचार करता का आपल्या बायकोला पण जीव आहे, जर त्या पाणीने तिनं पाणी भरती, एका दिवस आपण एखादा हंडा घरात आणून ठेवला म्हणून काय बिघडलं?
बर करतो बाय मी, जाऊ दे, रड नको, जाऊया.
रडणार मी, इमोशनल आहे, मला लगेच रडू येतं, मी काय करू? हळवे मी, तुमच्यासारखे नाही कठोर मनाची. मी काय असेल ते तोंडावर बोलते, तुमच्यासारखं नाही मनात ठेवत आणि कुंसापणा करत.
चालेल,
नाही झालं अजून, बोलायचंय मला.
बोल.
काय असं वागतं माझ्यासोबत तुम्ही? मी घड्याळ किती दिवस झालं घ्यायचं म्हणते, किती दिवस झालं घेतलं?
घड्याळ पण घेऊ, घेऊ घड्याळ पण घेऊ आज घड्याळ.
घेतलं का फक्त सांगा. म्हणजे मी सगळं सांगावंच का तुम्हाला? मनाने म्हणता का कधी? का कधी म्हणतात चल बाहेर घेऊया, तुला काय पाहिजे होतं, तू लय दिवस म्हणत होती. अहो तुम्ही माझ्याकडे जाऊ द्या, पोरांकडे पण लक्ष देत नाही. आधार कार्ड किती दिवस झालं त्या पूर्वीचं काढायचं म्हणते, तिला शाळेत फॉर्म भरायचा भरला.
बरं जाऊ दे, चल आज घेऊ, सगळंच करू.
म्हणजे मी सांगावं का सगळं? तुम्हाला काळजी नाही का?
अगं बायको आहे म्हणल्यावर तूच सांगणार की.
मग किती काय काय सांगायचं, लिमिट असते प्रत्येक गोष्टीला. छोट्या छोट्या काय ती पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत तुम्हाला सगळं सांगावं लागतंय.
डोक्याचे केस आत्ता बसलेत, नंतर सांग.